नमस्कार मित्रांनो, मी Yadnyesh Shitap आणि परत एकदा स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा केळवणचं आमंत्रण आलं आहे बहिणीकडून आणि अजून एका नातेवाईकांकडून. तर मग तिकडे जायचं आहे विरारला. तर दुपारी बहिणीकडे जाणार आणि नंतर मग संध्याकाळी दुसऱ्या नातेवाईकांकडे जाणार आहे. आणि सोबत राहुल येणार आहे, तो डायरेक्ट तिकडे विरारला मिळणार आहे. तर आता निघतो घरून आणि डायरेक्ट मग तिकडेच भेटू आपण. तर आता वसई स्टेशनला उतरलो आहे, राहुल्याचं वेट करतोय. विरारला आलोय फायनली. आता कोपरी नाक्याला उतरलो, म्हणजे तिकडे बहिणीकडे जायचं, तिकडे राहुल आहे सोबत. वसईलाच भेटला, मग डायरेक्ट इकडे झालो, कारण गर्दी भरपूर होती स्टेशनला, त्यामुळे इकडे आता भाऊजी घ्यायला येतच आहेत, मग त्यानंतर जाणार डायरेक्ट त्यांच्या घरी. तर फायनली पोहोचलोय घरी बहिणीच्या. हा हा बघा भाचा. भाची तयारी करते ना, दिसू देते. तर आता मामाच्या केळवणची तयारी करते भाची, आणि भाचा पण भरपूर तयारी करतो तिकडे बसून कोपऱ्यामध्ये.
भाचा लय दंग आहे माहितीये का?
मग तरी आज मोबाईल भेटला म्हणून शांत बसलाय.
हा, तुला माहिती आहे ना तो कसा आहे तो?
हा मग तर केळवणाची तयारी झालेली आहे पूर्ण. जेवण रेडी आहे, हा माझा भाचा आहे आणि आज टोकना परत राहुलच आहे सोबत.
कुंकू नाही लावायचं, हळद नाही लावायची ना?
काय मला माहिती काय असेल.
आता पण तुला हळद नाही लावत ना कोणी?
आज नसेल लावलं तू का कोणतरी मला बोलला काय लावत नाही.
हा.
तू जरा या साईडला राहा ना.
इकडे बघ जरा तू.
साईडला वगैरे नाही लावायची.
नाही नाही.
थांब थांब.
आला.
द्या त्या मामाला येते नंतर तू वाटलंस परत मामा परत घे याच्याकडून. मामा हे तुला छोटीशी लाईट. जा आता दे तू जा, हळद कुंकू कर जा.
लाव हे.
जा तिला करायचं जा.
लाव. हळद नाही लावायची, सांगत राहायची. हळद नाही लावायची ना.
ते मागचं सगळं येतं ना बाबा, भूत आहेत ना, म्हणून मी असं ठेवलेलं आहे. हे जेव्हा असं गेलं की दिसत नाही ना.
आता आहे रे. हा. झालं ना?
त्या मामाला पण कर.
हा, दादा.
तेव्हा मला काय तो मामाच आहे, दादा लागतो.
मामा दादा. दादा.
हा पडशील तेव्हा किती तांदूळ टाकले तो घरी घेऊन झाले. हे चल बसे बसे सेल्फी काढूया.
जा बसा. जा बाबू बस बाजूला.
ये इकडे इथे इथे.
त्या मामाच्या बाजूला बस, तिकडे बस बाय.
थांबा थांबा,
ओके.
आलं का वन प्लस?
तर दुसरा रूम दाखवण्यासाठी आता आमचा भाचा आणि भाची जरा कुठे जातं वरती, कुठे इथेच आहे, बाजूलाच आहे. हा आता आमचा भाचे साहेब इथं आता त्यांचा दुसरा रूम दाखवत आहे. उघडतंय.
यू
हा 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 हा. सो हा आहे अथर्वाचा दुसरा रूम. ह्याच्यामध्ये पण डेकोरेशन करून ठेवलं आहे. वा, हॉल आहे, किचन, बेडरूम पण आहे काय? हां, इकडे बेडरूम पण आहे. अच्छा, म्हणजे हाय पूर्ण पॅकेज आहे एक पूर्ण फॅमिलीसाठी. छान आहे रूम, छान आहे. तुला खेळायचं आहे का इथे?
कधी बघतोस?
तर हा आहे आमचा अथर्वाचा दुसरा रूम. हा अथर्वाने एकदम व्यवस्थित दाखवलेला रूम त्यांचा. इकडे उजेड मस्त आहे. किचन, किचन, इकडे वॉशरूम्स आणि हा आहे बेडरूम.
चलो आता उतरा. तर क्रिकेट खेळायचं आहे मग क्रिकेट खेळूया काय? हां, मी हा काढून ठेवतो. तर आता स्टेशनला पोचलो आहे, विरार स्टेशनला, आणि आता इथून दादाकडे जायचं आहे, त्या जे रिलेटिव्ह आहे त्यांच्याकडे. आता डायरेक्ट मग तिकडेच भेटू. विरार वेस्टला जायचं आता ॲक्च्युली, आणि आता गेलो होतो तिकडे विरार ईस्टला. आता डायरेक्ट तिकडेच भेटू. हा, तर आता पोचलो आहे दादांकडे इकडे विरारला. त्यांच्याकडे छोटी बघा हे पण आहे कुकू, त्यांचं घर आहे. ते बघ इकडे बघ, इकडे बघ, ते बघ इकडे बघ, दिसते. हा हा, त्यावर स्टार्टिंगला बोललोय ना मी, इकडे पण जाणार म्हणून. ओके, तर मित्रांनो फायनली घरी आलो आहे. आज दोन ठिकाणी केळवण होती, त्यामुळे पूर्ण दिवस तिकडेच गेला केळवणाकडे. आत्ताच जस्ट घरी आलो आहे. साधारण आता 10:45 झाले, पोचलो घरी 10:45. राहुल आता राहुलला वाजतील 11:30, 11:45 होतील घरी पोचेपर्यंत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि मागचा जो मी व्हिडिओ टाकला होता केळवणाचा तोही बघितलात नसाल तर बघा, आणि तोही कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर आमच्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जे बाजूला जे लाल बटन आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करू शकता, आणि त्याच्या बाजूला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन येत राहतील. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.